आधी नंदापूर मग पंढरपूर, प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या करवीर तालुक्यातील नंदवाळमध्ये आषाढी एकादशी यात्रा लाखो भाविकांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात पार पडली. पुईखडीमध्ये हजारो भाविकांच्या उपस्थितीत नेत्रदीपक रिंगण सोहळा पार पडला. ग्रामीण भागातील दिंड्यांमधील वारकऱ्यांकडून होत असलेल्या अखंड विठुनामाच्या गजरामुळे अवघा परिसर विठ्ठलमय बनला होता. रिमझिम पावसाच्या वर्षावात भाविकांनी लाडक्या विठुरायाचं दर्शन घेतलं. प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या करवीर तालुक्यातील नंदवाळ इथल्या प्राचीन मंदिरात शनिवारपासून भाविकांनी हजेरी लावली. Kolhapur, सांगली, बेळगाव आणि कोकण भागातील दिंड्या नंदवाळच्या यात्रेत मोठ्या उत्साहात सहभागी झाल्या होत्या. नंदवाळमध्ये प्राचीन मंदिरात विठुराया, रुक्मिणी आणि सत्यभामा यांच्या पुरातन मूर्ती आहेत. या ठिकाणी प्रत्यक्ष पंढरीचा विठुराया आषाढी एकादशीला काही क्षण नंदवाळमधील विठ्ठल मंदिरात विश्राम करतो अशी दृढ श्रद्धा भाविकांची आहे. शिवाय आख्यायिकेत याबाबत माहिती सांगितली जाते. या मंदिरात यात्रा कमिटी आणि करवीर शासकीय विभागाच्या वतीनं करवीर तहसीलदार स्वप्नील रावडे, आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते पहाटे महापूजा करण्यात आली. यावेळी यात्रा कमिटीचे सर्व पदाधिकारी यांच्यासह सरपंच अमर कुंभार, विश्वास फाटक, विनायक उल्पे, भीमराव पाटील उपस्थित होते. काकड आरती आणि विठुरायाचा गजर सुरू करण्यात आला. मंदिर भाविकांना पहाटेच्या वेळी दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं भाविक आणि दिंड्या नंदवाळमध्ये दाखल झाल्या. हातात भगवी पताका, डोक्यावर तुळशी वृंदावन आणि विठू नामाचा गजर करत वारकरी आणि भक्त मंडळी नंदवाळ विठ्ठल मंदिर परिसरात येत होते. दरम्यान शासनानं नंदवाळ मंदिराला अवर्ग यात्रास्थळाचा दर्जा द्यावा अशी मागणी लोकनियुक्त सरपंच अमर कुंभार यांनी केली.
नंदवाळमध्ये जवळजवळ 3 लाख भाविक आतापर्यंत येऊन गेलेले आहेत. तरी सर्वसाधारणपणे संध्याकाळपर्यंत विचार केला तर 5 ते 7 लाख भाविक या नंदवाळमध्ये विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित राहतील असा एक आमचा अंदाज आहे. आणि या वाढत्या संख्येच्या प्रमाणे जर बघितलं तर या भाविकांची सर्व सोयी करण्यासाठी आम्हाला जवळजवळ बघितलं तर पार्किंगची जी व्यवस्था असेल, दर्शन रांगेची व्यवस्था असेल, त्याचप्रमाणे या इतर सुविधा, रस्ता रुंदीकरण असेल, अशा या सुविधा या गर्दीच्या मानाने कमी पडत आहेत. यासाठी आम्हाला बघितलं तर गावालगतचं गायरान जे आहे त्या गायरानची 50 एकराची जी आम्ही मागणी केली आहे ती मागणी शासनाने या पूर्वपणे तयारी करून ती देण्याचं काम करावं अशी मी ग्रामपंचायतीतून विनंती करतो.
पहाटेपासून भाविक दर्शन रांगेत उभे होते. आज सकाळी नगर प्रदक्षिणा झाल्यानंतर Kolhapur आतील नंदवाळ गावाकडे भाविक मोठ्या संख्येनं पायी चालत येत होते. दरम्यान खत कारखाना इथं वारकऱ्यांच्या वतीनं रिंगण सोहळा संपन्न झाला. तर पुईखडी इथं Kolhapur चा रथ आणि अश्व आल्यानंतर रिंगण सोहळा संपन्न झाला. Kolhapur हून नंदवाळकडे येणारा रस्ता गर्दीनं खचाखच भरला होता. रस्त्याच्या दुतर्फा अनेक भाविक आणि संस्थांनी भाविकांना फराळ वाटप केलं. माजी आमदार स्वर्गीय PN Patil foundation, Dhananjay Mahadik Yuva Shakti, Parite Phata व्यापारी संघटना, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, अरुण डोंगळे, खलील मकानदार यांच्या वतीनं भाविकांना खिचडी, फळे, राजगिरे लाडू वाटप करण्यात आलं.
ॲस्टर आधार रुग्णालय, नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या वतीनं मोफत औषधं देण्यात आली. तर फिनोलेक्स कंपनी आणि श्री एंटरप्रायझेस यांनी 50,000 कापडी पिशव्या वितरित केल्या. पावसाची रिपरिप असताना सुद्धा भाविकांचा उत्साह अधिक दिसत होता. शेतकरी वर्गासह सर्वांना सुखी ठेव अशी प्रार्थना भाविकांनी विठुरायाच्या चरणी केली. दरम्यान यात्रा कमिटी आणि करवीर पोलीस विभागाच्या वतीनं गर्दीचं नियंत्रण करण्यात आलं. स्वतंत्र दर्शन रांग, अवजड वाहनांना बंदी, योग्य ठिकाणी पार्किंग व्यवस्था करण्यात आल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली. वारकरी दिंडी आणि महिला भाविकांची प्रचंड गर्दी हे यावर्षीच्या आषाढी एकादशी यात्रेचं वैशिष्ट्य ठरलं. B न्यूजसाठी नंदवाळहून बंटी पाटील.